होती? स्वतःचे दात पाडून मागत होती. कारण कर्णासारखं जगाच्या पाठीवर महाराज दुसरं दातृत्व पुन्हा नाही. बघा, कर्णाला ज्यावेळेस ती व्यक्ती दान मागत होती त्यावेळेस कर्ण मात्र स्वतःकडे पाहतो. पाहत असताना बोटामध्ये काय असतं? अंगठ्या, नाही की नाही? बोटाकडे पाहू लागला, मात्र बोट तुटले होते. मुकुट पाहत होता, मात्र आता मुकुटही दिसत नव्हता. अंगावर मात्र काही अलंकार राहिले नव्हते, नाही का? माणसाला काय असतं, बोटामध्ये अंगठ्या घालायचा लय नाद असतो, नाही का? बघा, सोन्याचं सांगतोय की एका मिनिटामध्ये. एक बाई बाजारामध्ये काय करायची आई? भाजीपाला विकायची बाजारामध्ये, आपल्या गोडेगावमध्ये. गोडेगावमध्ये बाई भाजा भाजीपाला विकायली. कुठली? मंचरची. मंचरची बाई भाजीपाला विकायली गोडेगावमध्ये. आणि तुमच्या आवळेवाडी जायवाडीचा माणूस भाजीपाला घेण्याकरता गेला कुठं? गोडेगावमध्ये. आता बाईनं नेमकंच ह्या माणसाने भाजीपाला घ्यायला गेला, भाजीपाला घ्यायला गेला, ह्याच्या नेमकंच हातामध्ये अंगठ्या बिंगट्या आल्या, इलेक्शन आलं होतं. ते म्हणला काय आपल्याला बी तिकून पैशाला ठेवायचं तरी काय करून, म्हणला अंगठ्या करून म्हणलं. आणि ना अंगठ्या वगैरे केल्या, अंगठ्या केल्या, बाजारामध्ये गेला. जसा बाजारामध्ये गेला, बाई वांगे आणि मिरच्या विकाय बसली होती. बाईला म्हणायचा, बाई मिरच्या किती दिल्या? बाई वांगे कितीला दिले? बाई मिरच्या कितीला दिल्या? बाई वांगे कितीला दिले? असा करायचा, बोट दाखवायचा. आता बाई म्हणली ह्याला सोन्याचा रोग झालेला दिसायला लागला. आता बाई ही चतुर होती. बाईने बी नेमकेच ट्रिपल झुंबर केले होते. काय केले होते? ट्रिपल झुंबर केले होते. हा म्हणायचा, बाई मिरच्या कशा? बाई वांगे कसे? बाई मिरच्या कशा? तिला कळालं. ती म्हणली तिचे ट्रिपल झुंबर होते बाबा. तिने बी असा पदर कानाच्या मागे केला आणि बाई म्हणली मिरच्या दहा रुपये पाव किलो, वांगे वीस रुपये पाव किलो. मिरच्या दहा रुपये पाव, वांगे वीस रुपये पाव, मिरच्या दहा रुपये पाव. मग त्याला कळालं बाईकडे बी सोने, म्हणजे सोन्याचा माणसाला आहे की नाही? तसं कर्ण स्वतःच्या हाताकडे पाहतो, मात्र बोट तुटलेले आहे. काय करावं? बघा, धातूच्या यादीमध्ये फक्त दोन माणसं झाले. एक नंबरला कर्ण आणि दोन नंबरला कैकई, तीन नंबरला हनुमंतराय, चार नंबरला इंद्र, चौघ जण. बघा, एक नंबरला कैकईचे हात कशाचे होते? वज्राचे होते. प्रसंग तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पुढे नाही जाणार मी. ज्यावेळेस ही व्यक्ती दान मागण्याकरता आली आणि स्वतःचे दात त्या कर्णाने काय केले? कर्णाला एकमेव सोन्याचे दात होते बघा, वरील चार आणि खाली चार, आठ दात ह्या कर्णाला सोन्याचे होते. या कर्णाने स्वतःचे दात पाडून कुणाला दिले? त्या ब्राह्मण देवतेला दिले. तेवढ्यामध्ये तिथे एक बाई होती. बाई काय कोण होत? बाई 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 माहिती का तुम्हाला? बाई होती. आणि बाईने पाहिलं, त्या बाईला एक नवरा नव्हता. किती नवरे होते? पाच नवरे होते. पाच. किती? पाच नवरे होते. आणि त्या बाईने या कर्णाकडे पाहिलं आणि ती बाई म्हणते, बाई काय कर्णाचं दातृत्व आहे? सहावा कर्ण असतात तर त्या बाईचं नाव काय?
द्रौपदी. ती बाई काय म्हणते? बाई सहावा असतात तर पुन्हा नामदेवराय अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये वर्णन करतात.
कल्पनेची बाधा नव कोणे काळी, हो कल्पनेची बाधा नव कोणे काळी, कल्पनेची बाधा नोहे कोणे काळी, कल्पनेची बाधा ही संत मंडळी सुखी आत्मा, ही संत मंडळी सुखी आत्मा, सुखी आत्मा, सुखी आत्मा, कल्पनेची बाधा कोणे काळी, कल्पनेची बाधा कोणे काळी.